त्याच्यामध्ये लोकसभेला पैसे वाटल्यामुळे सर्व लोकप्रतिनिधी सत्ताधारी लोकप्रतिनिधी जनतेकडे दुर्लक्ष झालेले आहे गेले पंधरा दिवस ज्या जनतेला शासनाने मोफत धान्य वाटण्याचा योजना आखली ते धान्य गेले पंधरा दिवस रेशन दुकानावरती उपलब्ध नसल्यामुळे मतदार आणि नागरिक हे रेशन दुकानावरून रेशन दुकानावर धान्य आलं नसल्यामुळे ट्रान्सपोर्टचा संप असल्यामुळे त्या ट्रान्सपोर्टरला गेले तीन महिन्याचं बिल दिलं नसल्यामुळे ट्रान्सपोर्टरनी ट्रान्सपोर्ट बंद केल्यामुळे ते परत जात होते याचाच अर्थ जिल्ह्यातल्या जनतेला कळलं एक आणि दोन हजार एक दोन दु। दिवसात निकुळतात पण कायमस्वरूपी आपल्याला असलेली योजना ही धान्य मिळण्याची योजना जी आहे शासनाने मोफत धान्य देण्याची योजना केली आहे त्या ठिकाणी आपण बंद दिल्यानंतर आपलं ते प्रश्न मांडण्याचा विषय संपतो आणि त्याचमुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी लक्ष दिलं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो पण या भागातल्या ज्या नवीन आलेल्या डीओ डीएसओ म्हणून आलेल्या आहेत ज्या महिला आहेत त्या महिला आल्यानंतर बदलीच्या प्रयत्नात सुरू झालेल्या आहे त्याचबरोबर त्या कार्यालयाच्या वेळ गतीचा सुरू होण्याची वेळ शासनाने ठरवून दिली आहे पण त्यावेळेत न येता ते बारा एक वाजता येऊन कार्यालयात टिकतात म्हणजे त्याला या पुरवठा चाकीला धान्य वेळ मिळत की नाही याकडे हा ज्या डिल माहिनी मंग म्हणा किंवा अनेक गोष्टी म्हणा या सावंतवाडीच्या पडवे माजगाव जे गाव इको सेन्सिटिव्ह मध्ये आलेले आहे त्या गावातून निवडणूक काळात जी लोह खनिज उत्पन्न केलं जातो तर वृक्षतोड केली जात होती त्याबाबत संबंधित तहसीलदारांना आणि प्रांतांना पत्र देऊन फोन करून कोणतीही कारवाई करण्याचा प्रयत्न केलेला ना, नाही तहसीलदार तर सांगतायत की माहितीवरती काम करणं किंवा त्यांच्यावरती कारवाई करण्याचा आमचा अधिकार नाही पण वसूलच्या किंवा तहसीलदारच्या जॉब कार्ड मध्ये जे काही अनाध अनाधिकृत काम होते त्याच्यावर नियंत्रण ठेवणे महसूल चुकत असेल तो महसूल करणे हे तहसीलदारचं खऱ्या अर्थाने काम असतं पण तहसीलदारांनी आणि प्रांताने दोन तहसीलदाराने तहसीलदारांनी पडेव मार्गावरून जवळजवळ हजार तीन हजार दंपर धोडामाग तालुक्यातल्या मोरगाव मध्ये टाकले जोडामाग तालुक्या मोरगावच्या तलाट्याने तिकडच्या सर्कलनी किंवा तिकडच्या तहसीलदारांनी त्याकडे दुर्लक्ष केलं हे दुर्लक्ष करण्यासाठी प्रांता तो तहसीलदाराला पाच लाख प्रांताला ला, सा, सात लाख आणि असलेल्या तिकडच्या कर्मचाऱ्यांना पैसे दिले असल्यामुळे हे पंधरा ते वीस दिवसात ते तिकडे वाहतूक केली आणि तिकडची वाहतूक केलेली बोगस कंपनीच्या नावावर कधी न ना कंपनी नाही आहे त्या बोगस कंपनीच्या नावावर वाहतूक कोर्टमध्ये केली याचा अर्थ किती अंदाजुंदी कारभार जिल्ह्यातले अधिकारी करतायत आणि त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातले असलेले मंत्री म्हणा निवडून आलेले सत्ताधारी आमदार म्हणा हे याकडे कोणतेही लक्ष देत नाही हे कोणत्याही लक्ष्यामध्ये पडत नाही आज या भागाचे आमदार हे जे सर्व स्वतः सांगतात आज फोट्यामध्ये एका वर्ष एका सहा महिन्यात बांधून पडली त्याकडे पण दुर्लक्ष नाही याच्यामध्ये सर्व आमदार आणि अधिकारी यांचा निर्ज नसून सर्वजण हातात हात मिळून आपण काहीतरी करण्याचं काम करतात पण जनतेकडे लक्ष लक्ष करतायत यातून या सर्व स्पष्ट होत